आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. खूप सारे उपाय करून झाले, देवी देवतांचं करून झालं, व्रतवैकल्य करून झालं, तरी देखील कुठल्याच प्रकारचा फरक जर आपल्या आयुष्यामध्ये पडत नसेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल. आता बघा, लक्ष्मी घरामध्ये स्थिर असणे किंवा लक्ष्मी घरात नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं नाही. लक्ष्मी घरामध्ये नांदणे म्हणजे कुटुंबामध्ये एकमेकामध्ये सामंजस्य असणे, वादविवाद न होणे, एकमेकांनी एकमेकांचं ऐकणे, त्याचबरोबर सुख समाधान असणे, जेवढं काही आहे तेवढ्यामध्ये समाधान मानून अगदी आनंदाने राहणे. त्याचबरोबर बघा, पैसा देखील टिकून राहणे, वायफळ खर्च न होणे, आजारपण नसणे, घराची प्रगती होणे, कुठल्याच कामामध्ये अडथळे न येणे आणि अडथळे जरी आले तरी त्यातून योग्य वेळेला काहीतरी मार्ग निघणे, या सगळ्या जर गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतील तर त्या घरामध्ये लक्ष्मी नांदत आहे असं आपण म्हणू शकतो. पण बघा, खूप सारे उपाय करून, देवधर्म करून जरी तुम्हाला काही फरक पडत नसेल, सगळे उपाय करून झाले पण त्याचा काहीच उपयोग होत नसेल, खूप मेहनत कष्ट करून देखील आपल्याला व्यवसायामध्ये हवं तसं यश मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल किंवा सततच्या अडचणी मागे लागलेल्या असतील तर फक्त गुरुवारी संध्याकाळी आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तुम्ही हा उपाय करायला जेव्हा सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अत्यंत चांगले बदल झालेले यामुळे दिसून येतील. तुमचा स्वतःचा विश्वास बसणार नाही एवढ्या चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. ज्या गोष्टी घडण्यासाठी तुम्ही गेली कित्येक वर्ष प्रयत्न करत आहात त्या गोष्टी देखील तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतील. त्यामुळे नक्की तुम्ही हा एक उपाय जो आहे तो करून बघा. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्यात कुठली वस्तू टाकायची आहे आणि ती कशा प्रकारे टाकायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, उपाय अगदी दोन मिनिटाचा आहे, पण तुम्हाला निश्चितच या उपायामुळे शंभर टक्के तुमच्या इच्छित कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. ज्या काही अडचणी तुमच्या कामामध्ये येत आहेत त्या दूर होणार आहेत. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं यामुळे आगमन होतं. तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळू लागते आणि बघा, नक्कीच तुम्ही तुमच्या कामामध्ये यशस्वी होऊ लागता. तुमच्या घरामध्ये धन, धान्य, पैसा, संपत्ती या उपायामुळे वाढू लागतो आणि घर आपलं सुखाने नक्कीच भरून जाईल असा हा उपाय आहे.
काही जणांना हा उपाय माहीतही असू शकतो, पण ज्यांना हा उपाय माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. नक्की तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. काय उपाय आहे, कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे हे नक्की बघा. फक्त आपल्याला गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आता बघा, गुरुवार हा बृहस्पती वार आहे आणि हा वार जो असतो तो भगवान विष्णूंना समर्पित असतो. या दिवशी केलेले उपाय आपला गुरुग्रह मजबूत करतात. आता हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमचा गुरुग्रह त्याचबरोबर शुक्र आणि चंद्र हे ग्रह मजबूत होतात आणि यामुळे आपली दिवसेंदिवस आर्थिक प्रगती चांगल्या प्रकारे होऊ शकते. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा हा यामुळे टिकून राहतो, वाढीस लागतो. आपल्या केलेल्या कष्टांना योग्य ते फळ या उपायामुळे नक्कीच मिळतं. नशिबाचे बंद दरवाजे असतात ते या उपायामुळे नक्कीच खुले होतात. त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. कोणत्या वेळेत करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी सुरू करू शकता. कुठल्याही गुरुवारी आपल्याला हा उपाय करता येईल. आता काय करायचं आहे, यासाठी तुम्हाला एक मातीची पणती लागणार आहे. लक्षात घ्या, शक्यतो मातीची पणती वापरा, मातीचा दिवा वापरा. मातीच्या दिव्यामुळे देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्या घराकडे जास्त प्रमाणामध्ये ते आकर्षित होतात आणि आपल्या घरामधली सकारात्मक ऊर्जा या दिव्यामुळे वाढत असते. त्यामुळे मातीचाच दिवा आपल्याला घ्यायचा आहे. फक्त एक दिवा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता बघा, गुरुवारी काय करायचं आहे, आपली नित्य देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर देवघरातला मुख्य दिवा आहे तो पण प्रज्वलित करून घ्या. आता एक छोटीशी डिश घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर हा दिवा ठेवा. त्यामध्ये जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची एक वात मिळून टाकायची आहे. आणि जोडवात टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मग तूप वापरायचं आहे. दोन्हीपैकी एक तुम्ही वापरू शकता. तिळाचं तेल किंवा तूप हे वापरायचं आहे तुम्हाला. आता तूप किंवा तेल यामध्ये टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड किंवा दिव्याची जी वात आहे ती देवांकडे करायची आहे. दक्षिणेला तोंड येऊ द्यायचं नाही, देवांकडे वात करायची आहे. देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. तुमचं देवघर जिथे आहे तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे पिवळी मोहरी यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर एक चांगली फूल असलेली लवंग आणि एक हिरवी वेलची तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर एक कापराचा तुकडा आपल्याला दिव्यामध्ये टाकायचा आहे. एवढं आपल्याला दिव्यामध्ये तिथे टाकायचं आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करतो आपल्या देवघरामध्ये किंवा देवघरासमोर आणि त्यामध्ये आपण पिवळी मोहरी टाकतो, तर बघा पिवळ्या मोहरीमुळे ज्या काही नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये बसलेल्या आहेत त्या सगळ्या दूर होतात. त्याचबरोबर शत्रूंचा होणारा, विरोधकांचा होणारा त्रास देखील दूर होतो. ज्या काही अडचणी आपल्या कामामध्ये येतात त्या दूर होतात. आता जी लवंग आहे आणि वेलची आहे त्यामुळे घरामध्ये प्रसन्नता पसरते आणि लवंग आणि वेलचीचा जो सुवास आहे तो घरभर आपल्या दरवळतो. त्यामुळे घरातलं वातावरण प्रसन्न होतं आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये लक्ष्मीचे आगमन होते. आणि आपण कापूर त्यामध्ये टाकणार आहोत. कापरामुळे देखील जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरलेली आहे ती हळूहळू कमी होते. घरातील दोष जे आहेत ते कमी होतात. घरातलं वातावरण प्रसन्न होतं, सात्विक होतं, सात्विकतेने भरून जातं. अशा प्रकारे हा दिवा आपल्याला मुख्य आपलं जे देवघर आहे तिथे प्रज्वलित करायचं आहे. दिवा देवांकडे तोंड करून लावायचा आहे. बस एवढाच आपल्याला उपाय करायचा आहे. हात जोडायचे आहेत आणि तुमचे जे कोणते इष्टदैवत असतील त्यांचं फक्त आपल्याला स्मरण करायचं आहे. जे कोणते तुमचे गुरु असतील, इष्टदेव असतील, कुलदेव कुलदेवी असतील त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी पिवळी मोहरीच वापरायची आहे. एक फक्त लवंग वापरायची आहे आणि एक हिरवी वेलची आणि कापराचा तुकडा एवढं आपल्याला वापरायचंच आहे. असा हा दिवा गुरुवारी संध्याकाळी लावायचा आहे, दिवे लागणीच्या वेळेला, म्हणजेच प्रदोष काळ जो असतो संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्येच आपल्याला हा दिवा मुख्य आपला म्हणजे जो देव्हारा आहे किंवा देवघर आहे तिथे लावायचा आहे. गुरुवारी आपल्याला अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि लक्षात घ्या, हा आपल्याला दिवा गुरुवारी प्रज्वलित केल्यानंतर सलग गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार अशा तीन दिवस सलग हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. शुक्रवारी पण काय करायचं, जर तुम्ही तेल वापरलेलं असेल तर तेलच दिव्यामध्ये टाका, तूप वापरलेलं असेल तर तूपच टाका.
शुक्रवारी पुन्हा संध्याकाळी काय करायचं, मुख्य आपल्या देवघरातला जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा. ही जी पणती आहे त्यामध्ये तेल असेल तर तेल टाका, तूप घातलेलं असेल गुरुवारी तर तूपच टाका आणि पुन्हा प्रज्वलित करायची आहे ही पणती. मोहरी, जी काही लवंग आणि जी वेलची आहे ती तुम्ही तशीच ठेवा, पुन्हा आपल्याला बदलण्याची गरज नाही. फक्त त्यामध्ये तेल किंवा तूप जे आहे ते फक्त टाकायचं आहे, बाकी काहीही टाकायचं नाही. आता कापूर जो आहे तो हवेमध्ये विरून जातो, त्यामुळे तुम्ही त्यामध्ये एखादा कापराचा तुकडा टाकू शकता, बाकीचं साहित्य टाकण्याची गरज नाही. सलग तुम्हाला गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असा हा तीन दिवस दिवा लावायचा आहे. आणि रविवारी काय करायचं आहे तर याच्यातलं साहित्य सगळं काढायचं, अगदी वात, पिवळी मोहरी, वेलची सगळं काढायचं आहे आणि तुम्ही ते निर्माल्यामध्ये एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा माती जी असते रोपट्यांची त्या मातीमध्ये तुम्ही हे साहित्य दाबून ठेवू शकता. आता हा उपाय कधीपर्यंत करायचा बघा, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या अडचणीतून मार्ग मिळत नाहीये तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू हा उपाय करू शकता. फक्त काय करायचं, गुरुवारी सुरुवात करायची, गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशा प्रकारे तीन दिवस करायचा. पुन्हा पुढच्या गुरुवारी तुम्ही तीन दिवस हा उपाय करू शकता. जोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. पण बघा, अत्यंत चांगला उपाय आहे. घरामधली संपूर्ण नकारात्मक ऊर्जा या उपायाने नक्कीच दूर होते. पूर्ण श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा आणि या ज्या वस्तू सांगितल्यात मी त्या तुम्ही त्यामध्ये वापरा. तुमच्या कुठल्याही इच्छेसाठी किंवा कुठलीही अडचण असू द्यात त्यासाठी तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करू शकता. पती पत्नीमध्ये वाद आहे किंवा मुलं हट्टीपणा करतायत, मुलांसाठी करतायत, स्वतःच्या प्रगतीसाठी, पतीसाठी, कोणत्याही कारणासाठी लग्न जुळत नाही आहे मुलांचं, मुलींचं किंवा मग संततीप्राप्तीमध्ये काही अडचणी होत आहेत तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि महिलांना मासिक पाळी आलेली असेल तर घरातील इतर कोणाकडून तरी तुम्ही तो दिवा प्रज्वलित करून घेऊ शकता. तर हा उपाय नक्कीच उपयुक्त ठरेल. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला गरज आहे या उपायाची त्यांना हा उपाय करता येईल.